सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणामध्ये वाल्मीक कराड या गुन्हेगारी वृत्तीच्या व्यक्तीवर बीड जिल्ह्यामध्ये 14 पेक्षा जास्त गुन्हे वाल्मीक कराडवर दाखल आहेत. ज्या वाल्मीक कराडच्या सांगण्यावरून त्याच्या सहकार्याच्या माध्यमातून वाल्मीक कराडला ज्या पद्धतीची दहशत बीड जिल्ह्यात करायची होती तशीच दहशत त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण केलं, खंडणी मागितली, मारहाण केली आणि नंतर हत्या केली. अशा पद्धतीचे गुन्हे दाखल आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये मकोका कायद्याअंतर्गत सुद्धा संघटित गुन्हेगारी असल्यामुळं या वाल्मीक कराडवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. वाल्मीक कराडचे वकील, कायदेशीर बाजू सांभाळणारे त्यांची सगळी कायदेशीर टीम यांनी वाल्मीक कराडचा या गुन्ह्याशी संबंधच नाही, मकोका अंतर्गत जी काही कारवाई करण्यात आलेली आहे ती कारवाई रद्द करावी आणि वाल्मीक कराडला या गुन्ह्यातून बाहेर काढावं, कारण प्रत्यक्ष सगळ्या आरोपामध्ये, गुन्ह्यामध्ये आणि इतर घटनांमध्ये वाल्मीक कराडचा काहीही संबंध नाही, अशी माननीय बीड जिल्हा मकोका कोर्टाकडे वाल्मीक कराडच्या वकिलांनी मागणी केली. म्हणजे एका निष्पाप व्यक्तीची हत्या करणं, अमानुष पद्धतीनं मारणं, त्याच्या अगोदर त्यांचं अपहरण करणं, त्याच्या अगोदर त्यांना मारहाण करणं आणि ज्या पवनचक्की कंपनीच्या माध्यमातून ही सगळी घटना घडली ती कंपनी आता काय करत असेल, या प्रकरणात त्यांचं किती इंटरेस्ट असेल किंवा ते त्यांच्या त्यांच्या व्यवसायामध्ये लागले असतील, पण एका या पवनचक्की प्रकरणामध्ये एका सरपंचाचा जीव गेला आणि ज्याने कोणी ही घटना केली त्यांनी आता न्यायालयीन कोठडीमध्ये मकोका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वाल्मीक कराड हा माणूस नाही, वाल्मीक कराड हा अत्यंत विकृत, घाणेरडा आणि म्हणजे जो व्यक्ती फक्त आणि फक्त हिंसक असू शकतो, त्याला जात धर्म नाही या पद्धतीची ज्या व्यक्तीची म्हणजे वृत्ती असते त्याच्यापेक्षा भयानक वाल्मीक कराड आहे हे मला या ठिकाणी ठामपणे सांगावं लागेल. याच वाल्मीक कराडच्या विरोधात ज्या पद्धतीची मांडणी आज वाल्मीक कराडच्या वकिलांच्या माध्यमातून माननीय न्यायालयाकडे करण्यात आली, परंतु इलेक्ट्रॉनिक्स पुरावे असतील, डिजिटल पुरावे असतील, ते सादर न केल्यामुळे आज त्याच्यावर सुनावणी झाली नाही आणि सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम आणि त्यांचे सहकारी यांच्या वतीने सुद्धा वेळ त्या ठिकाणी पुढे मागून घेण्याचा प्रयत्न झाला.
वाल्मीक कराड याच्यावर मकोका अंतर्गत कलम 3(1) उपकलम 2 नुसार गुन्हेगारी उपक्रमात सहभागी होण्याबद्दल गुन्हा दाखल आहे. मकोका अंतर्गत कलम 3(2 नुसार संघटित गुन्हेगारी उपक्रमात असलेल्या व्यक्तींना त्या ठिकाणी सहभागी असण्याची त्याबद्दल त्याच्यामध्ये शिक्षा होण्याची तरतूद आहे, ते कलम त्याच्यावर दाखल आहे. सगळ्यात महत्वाचं कलम 3(4 संघटित गुन्हेगारी उपक्रमामध्ये आर्थिक सहाय्य किंवा तशी संसाधनं पुरवणे या संदर्भातली गुन्हे या वाल्मीक कराडवर आहेत. आता ही गुन्हे त्याच्यावरची मागं घ्यायची म्हणजे मोका तोडायचा, म्हणजे एखादी हत्या होणं आणि एखादी निर्घृण पद्धतीने विकृत पद्धतीने एखाद्या माणसाला संपवणं हे अत्यंत भयानक आहे. आणि अशा पद्धतीची कारवाई वाल्मीक कराडवर झाली असेल, त्याच्यासोबतच्या 6-7 सहकाऱ्यांवर झाला असेल आणि अजूनही कृष्णा आंधळे नावाचा आरोपी फरार असेल तर या सगळ्यांना खरं तर माननीय न्यायालय असेल, समाज असेल किंवा कुठलाही व्यक्ती असेल, अशा नराधम व्यक्तीला सहज सोडवणं हे खरं तर क्रमप्राप्त असू शकत नाही. म्हणजे जे वकील वाल्मीक कराडची बाजू घेतात किंवा त्यांच्या बाजूला लढतात, हा न्यायालयीन जरी कायदेशीर हक्क असला तरी एखादा माणूस इतका विकृत असू शकतो, इतका घाणेरडा असू शकतो, त्याच्यासाठी सुद्धा अशा पद्धतीचं म्हणजे त्या गुन्ह्यातूनच वगळा म्हणणं, मकोका अंतर्गत कारवाईतून वगळा म्हणणं हे अत्यंत गंभीर आहे. माझं तर प्रामाणिक मत आहे, वाल्मीक कराडलाच मकोका अंतर्गत ज्या पद्धतीचे कलम दाखल केलेत, तुम्ही वैष्णवी आगवणेचं जर प्रकरण पाहिलं तर तो सासरा राजेंद्र आगवणे नावाचा व्यक्तीवर सुद्धा अशाच पद्धतीनं मकोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे सगळ्या कुटुंबावर, कारण ही सुद्धा संघटित गुन्हेगारी आहे. आणि मकोका कलम 3(1), कलम 3(2), कलम 3(4 अंतर्गत त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, कारण हुंडा मागणं हा सुद्धा गुन्हा आहेच, परंतु लग्न होऊन 1-2 वर्ष झाल्यानंतर सुद्धा सतत पैशाची मागणी करणं, सतत पैसे मागणं हे सुद्धा त्याच पद्धतीचा गुन्हा आहे. याच पद्धतीनं भारतीय दंड संहिता अर्थात IPC अंतर्गत जे आता बदलण्यात आलेलं आहे, त्याच्यात बदल झालेला आहे, त्या अंतर्गत सुद्धा वाल्मीक कराडवर गुन्हे दाखल आहेत आणि ते गुन्हे आपण समजून घेतले पाहिजेत. IPC अंतर्गत वाल्मीक कराडवर अर्थात कलम 302 खून असेल, कलम 364 अर्थात अपहरण करून खून करण्याचा उद्देश ठेवणे असं असेल, किंवा कलम 386 धमकी देऊन खंडणी उकळण्याचा असेल, आणि अर्थात कलम 120 ब गुन्ह्यामध्ये आणि जो काही गुन्हा घडलेला आहे, जो काही कट रचलेला आहे त्या कटामध्ये सुद्धा तो सहभागी आहे. अशा पद्धतीच्या कलमाखाली म्हणजे दोषी आढळून कठोर शिक्षा या वाल्मिक कराडला होऊ शकते. म्हणजे अशा स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तो आरोपी असताना त्याच्यावरचे गुन्हे वापस घेणं किंवा त्याला मकोका अंतर्गत तोडणं हा खरं तर एक वेगळा गुन्हा होऊ शकतो. बर, हा काय धुतल्या तांदळासारखा आहे का? वाल्मीक कराड, त्याची टोळी, विष्णू चाटे, घोले ही सगळी विकृत मंडळी ही त्या परळी मधली, बीड जिल्ह्यातली माननीय माजी मंत्री मुंडेंच्या आशीर्वादानं ही पिसाळलेली माणसं आहेत. आणि यांच्यावर नुसत्या एका वाल्मिक कराडला नुसतं झाडलं तर 14 गुन्हे अत्यंत गंभीर स्वरूपाचे. एखाद्या व्यक्तीवर गुन्हेगार प्रवृत्तीचा असल्यामुळं त्याच्यावर जर 14 गुन्हे असतील तर तो निष्पाप असू शकत नाही. वाल्मीक कराड हा निष्पाप नाही, वाल्मीक कराड हा गुन्हेगार आहे. वाल्मिक कराडने अपहरण केलंय, मारहाण केली, खंडणी मागितली, खून केलाय. नुसता खून केलेला नाही तर त्यांनी एका व्यक्तीचा माणसाच्या माणुसकीला सुद्धा काळीमा फासेल अशा पद्धतीचा कट रचलाय. तो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी आहे. सीआयडीच्या माध्यमातून सीआयडीच्या टीमने जी काही कारवाई केलेली आहे त्याच्यात अजून एक आरोपी सापडलेला नाही आणि जे काही आरोपी आहेत ते सगळे स्वतःहून सरेंडर झाले. गुन्हेगारांनी गुन्हा केलाय, हा गुन्हा त्यांनी मान्य केलाय म्हणून ते सरेंडर झालेत. इतकी भयानक परिस्थिती असताना जर त्यांना पाठीशी घातलं जात असेल तर अशी गुन्हेगारी नुसती परळीत नाही, नुसती बीड जिल्ह्यात नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सुद्धा वाढू शकते. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, कारण महाराष्ट्रात कायद्याचं राज्य फक्त नावाला आहे. पोलीस प्रशासन असेल, गुन्हेगारी प्रवृत्तीची माणसं असतील, पोलिसांचा त्या गुन्हेगारांवर वचक राहिलेला नाही. गृहमंत्री असतील आणि राज्याचं पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याच्या प्रमुख शहरांमध्ये कोयता गँग असेल, चड्डी गँग असेल, अजून कुठली गँग असेल, कुठलं गँगवार असेल, यांची दहशत तशीच आहे. यांच्या कितीही आरोपींना पकडलं तरी यांची दहशत मोडीच काढली जात नाही. म्हणून वाल्मीक कराडला या गुन्ह्यामधून वगळण्यात तर येऊच नाही, परंतु महाराष्ट्राच्या जनभावना लक्षात घेता, महाराष्ट्रातल्या लोकांच्या आक्रमक भावना लक्षात घेता या प्रकरणाचा उलट फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये जलद गतीने याच्यावर त्या ठिकाणी सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाली पाहिजे आणि वाल्मीक कराड आणि त्याच्या टोळीला फाशी झाल्याशिवाय यांना अजिबात सुट्टी देऊ नये, कारण वाल्मीक कराड या गुन्ह्यातून बाहेर पडणं, बाहेर काढणं, त्याच्यावरचा मोका रद्द करणं किंवा तो त्याच्या प्रत्यक्ष सहभागीच नाही म्हणणं हा पळवाट शोधण्याचा प्रकार आहे. गुन्हेगार एखाद्या ठिकाणी गुन्हा करतायत, एखाद्याची हत्या करतायत आणि मारत असताना मोबाईलवरून व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलद्वारे जर त्याच्या प्रमुख आकाला, त्याच्या मोहरक्याला, त्याच्या मास्टर माइंडला हे सगळं जर दाखवत असतील आणि हे सगळे डिजिटल एव्हिडन्स आहेत, ही सगळी पुरावे, इलेक्ट्रॉनिक्स पुरावा असेल किंवा इतर सगळी पुरावे हे जर माननीय न्यायालयासमोर ठेवले जात असतील तर याच्यामधून सोडण्याचा किंवा त्याला क्लीन चिट देण्याचा कुठेही प्रश्न येत नाही. हा सगळा मुद्दा माननीय मकोका न्यायालयाच्या समोर हा त्या ठिकाणी केस या ठिकाणी सगळी प्रक्रिया सुरू आहे. आज 3 जून आहे. माननीय न्यायालयासमोर हे सगळं मांडलं, परंतु सरकारी वकिलांच्या माध्यमातून सुद्धा याच्यावर सुद्धा पुरावे सादर केल्यानंतर ते क्रॉस व्हेरीफाय झाल्यानंतर माननीय न्यायालय ह्या सगळ्या गोष्टी ठरवेल. पण मला असं वाटतं की एखादा वाईट वृत्तीचा माणूस, एखादा विकृत वृत्तीचा माणूस, एखादा सूडबुद्धीनं एखाद्याची म्हणजे छळवणूक करणं, मारहाण करणं, खंडणी मागणं, अपहरण करणं, अपहरण करून पळवून नेणं आणि नंतर हत्या करणं ही काय साधी प्रक्रिया नाही. ही एका सराईत गुन्हेगाराची प्रक्रिया आहे. एका व्यक्तीपेक्षा अनेक लोकांनी संघटित वृत्तीनं केलेली ही सगळी कृती आहे. म्हणून मकोका न्यायालयाअंतर्गत किंवा गुन्ह्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई झाली आणि मकोका अंतर्गत कारवाई झाल्यामुळं कलम 3(1) असेल, 3(2) असेल किंवा 3(4 असेल या अंतर्गत कारवाई झाली आणि प्रत्यक्ष हत्या करणं 302 आणि इतर सगळी कलम त्यांच्यावर लागले असल्यामुळं या वाईट वृत्तीच्या माणसाला फाशीशिवाय दुसरा पर्याय नाही, एवढं मला या माध्यमातून सांगायचंय. महाराष्ट्रातल्या भावनांचा प्रचंड मनामध्ये संताप दडून, न्यायालयावर विश्वास ठेवून, कायद्यावर विश्वास ठेवून सगळ्यांची लक्ष बीड जिल्ह्याकडं, केज न्यायालयाकडे लागलेली आहेत आणि त्याच्यातून त्यांच्या वकिलाच्या माध्यमातून किंवा कुटुंबाच्या माध्यमातून अशी मागणी न्यायालयाकडे करणं म्हणजे हा कराड म्हणजे कराडच्या बाहेरच्या टोळीचा ही माननीय न्यायालय आणि कायद्याची करणारी आणि होणारी चेष्टा आहे. यापासून खर तर जनतेने सुद्धा बोध घेतला पाहिजे. कराडला सुद्धा जरी तो संवैधानिक अधिकार असला तरी एखाद्या आरोपीला गुन्हा केल्यानंतर मला त्याच्यातून माफीचा साक्षीदार करा म्हणणं ही विकृती आहे. आणि वाल्मिक कराडला कठोर शिक्षा करून त्यांनी जे काही कृत्य केलंय त्या त्या सगळ्या कृतीची ती जी विकृती आहे ती ठेचल्याशिवाय पर्याय नाही. मला असं वाटतं त्याच्यावर जे इतर 14 गुन्हे आहेत ते सुद्धा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये घेऊन त्या संबंधित सुद्धा वाल्मिक कराडवर कठोरातली कठोर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, तरच गुन्हेगारी ठेचली जाईल असं मला वाटतं. आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे, जर हे ऐकत असतील किंवा त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जात असेल, कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, सगळे आमदार, मंत्री, खासदार आणि बीड जिल्हा पोलीस अधीक्षक, त्यांचं कार्यालय आणि त्यांची संपूर्ण टीम ही कृष्णा आंधळेला का पकडू शकत नाही? गृहमंत्री का याच्यावर गंभीर नाही? पोलीस प्रशासन का गंभीर नाही? याचा सुद्धा उत्तर महाराष्ट्राला द्यावं लागेल, एवढीच माफक अपेक्षा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि वाल्मिक कराडला शिक्षा झाली पाहिजे की नाही याबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.